अमरावतीमध्ये राणा समर्थकांचा जल्लोष बघायला मिळालाय. राणा समर्थकांनी फटाके फोडले असून उमेदवारीबाबत राणांकडून समाधान व्यक्त झालेले आहे. भाजपाकडून नवनीत राणा यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. उमेदवारीनंतर राणांकडून समाधान व्यक्त. दरम्यान राणा समर्थकांनी फटाके फोडत जल्लोष व्यक्त केलाय. आपण बघू शकतो नवनीत राणा यांना भाजपाकडून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर नवनीत राणा आणि रवी राणा यांना मोठ्या प्रमाणात समर्थक आणि त्यांचे कार्यकर्ते येऊन भेटले. एकमेकांना पेढे भरवत त्यांनी आनंद व्यक्त केलेला आहे. सोबतच राणांच्या समर्थकांनी फटाके फोडत जल्लोषही व्यक्त केलाय. अमरावतीमधून नवनीत राणा या कमळाच्या चिन्हावर लढणार आहेत. भाजपाकडून नवनीत राणा यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. दरम्यान उमेदवारी जाहीर झाल्यानंतर नवनीत राणा यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे पाहुयात.
द्या. अमरावतीचे विकासासाठी आपण माझ्या डोक्यावर आशीर्वादाचा हात ठेवा, एवढीच विनंती करते. आता आपली बाईट झाल्यानंतर मी सरळ नागपूरला निघणार आहे आणि उद्या मुंबईला पोहोचणार आहे आणि उद्या दुपारी मी दिल्लीला जाणार आहे.
निवडणुकीमध्ये लक्ष्मीच्या हातातील कमळ जिंकणार का?
मला वाटते लक्ष्मी जेव्हा नाव आपण देतो आणि या अमरावतीची घरची जेव्हा लक्ष्मी आपण म्हणतो सून म्हणून, या जिल्ह्यामध्ये मी गेल्या 12-13 वर्षापासून काम करत आणि ॲज ए खासदार 5 वर्ष मी सतत लोकांमध्ये राहिली. तर मला वाटते लक्ष्मीच्या हाती हे अमरावतीकरांची इच्छा होती की माझे हाती कमळ गेला पाहिजे आणि त्याच लक्ष्मीच्या हाती आज कमळ आहे. तर मला वाटते ज्यांची इच्छाप्रमाणे, अमरावतीकरांची इच्छाप्रमाणे ते कमळ माझ्या हाती आहे. तर मला वाटते ते आशीर्वाद नक्की माझे अमरावतीकर मला देतील.
2019च्या निवडणुकीत अडसूळ आणि तुमचा सामना झाला होता. आता उमेदवारी तुम्हाला जाहीर झाल्यावर ते उमेदवारी निवडणूक लढण्यावर ठाम आहे, काय सांगणार लोकांना?
मी तेच म्हटलं की महायुतीमध्ये जेवढेही पक्ष, जेवढेही घटक, जेवढेही नेते आहे, सगळे आदरणीय आहे आणि सगळ्यांना मी नम्रपणे विनंती करते की जे महायुतीमध्ये जेवढेही नेतेगण आहे, माझ्यापेक्षा सगळे सिनियर आहे, त्यांनी एक सून म्हणून या जिल्ह्याची परिवाराची सदस्य म्हणून माझ्या डोक्यावर आशीर्वादाचा हात ठेवा, ज्यांनी माझे अमरावतीचा विकास होईल. मोदीजींसाठी काम करणार आहे, सगळे अमित शहाजींसाठी काम करणार आहे, देवेंद्र फडणवीसजींसाठी काम करणार आहे आणि आमचं लक्ष आहे. आणि एक कार्यकर्ता म्हणून भाजपमध्ये आज माझी तिकीट घोषणा झाली आहे, ते एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मी माझे सगळे पक्षाचे कार्यकर्त्यांना एक परिवार समजून मी पुढे घेऊन चालणार आहे आणि सगळे अबकी बार 400 पार या टार्गेटवर सगळे लोक काम करतील एवढा विश्वास आहे.